शेकाप म्हणून नाही तर तिकडं आबागट म्हणून नाही तर कोणीही म्हणून, हे पाणी कोणी आणले ही मान्य त्या काठाच्या माणसालाच माहिती आहे.
हा. बर.
ते दुसऱ्या गावाच्या माणसाने काय माहिती त्यांना.
हा.
55 वर्ष माणूस आहे म्हणून आमच्या लोकांनी अशी वाऱ्यावरून फिरली ना, आमची सोनवाडी अशी डोंगरावर उचली वर बिन पाण्याची. मग आमची पाण्याशिवाय आम्हाला इकडे परगावला फिरायची काय गरज आहे का मेंढर घेऊन?
हा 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 बर बर.
दुनियातल्या नद्या आटल्या होत्या, पण कोयनेतनं पाणी बापून आणायला लावलं फडणवीसखंड.
हा हम्म, हम्म, हम्म,
परत एकनाथ शिंदेनं कोयनेत टाकलं, कृष्णेत टाकलं, टेंभूत टाकलं आणि टेंभूतनं पाणी इकडं आणलं.
हम्म. बर.
हे आमच्या सांगोल तालुक्याला सोनलवाडी जे हे सगळा धनगर समाज हे बापूच्या पाठीमागं आहे.
हा.
बापू प्रेमी आहे, इथं 80% मतदान योगेश खटकाळ्याला होणार. डोळं झाकून 80% मतदान होणार.
बर.
फोन कधीही घेऊन तुम्ही 24 तासात कधीही फोन करा, रातच्या 2ला जरी आम्ही बोलवलं तरी येतोय माणूस.
हा. हम्म. सांगा नंबर सगळ्यांना, चला.
77 200 73 43 818.
हा. हा.
कोण कुठल्याही बी गटातनं उभा राहू द्या, बापू कडलास गटातनं 100% निवडून येणार आहे. शोभाताई खटकाळे 100% निवडून येणार. ते काय प्रत्येक गोष्टीला सांगण्यासारख्या काही गोष्टी नाही, तर काय आत बी गोष्टी आहेत त्या.
बापूची सत्ता आल्यावर लय दहशती लय वाढली म्हणून सांगोलमध्ये, खरं आहे का ते?
आता काय कमी आहे का?
हा.
आता 1.5 वर्षात काय कमी झाले का दहशत? वाळू अशी पहिली एक गाडी चालत होती, आता 50 गाड्या चालते रात्रभर बघायची.
आणि 100% पुढचे पंचवार्षिक बापूच आहे, त्यामुळे काय अडचण नाही प्रत्येक इलेक्शनला आता.
हम्म.
कारण मागल्या नगर सेवकच्या इलेक्शनला जी पारड सगळी पूर्ण फिरलं होतं आणि एकटा केलता बापूला.
हम्म. हा.
ह्या पद्धतीनं आता जरी कोणी फिरलं तरी 100%
हा.
आणि याच्या अगोदर ते योगेश खटकाळे ज्यावेळी चिनक्यात आले तर आम्ही काय क्रिकेटच्या बाबतीत असो
बापू निवडून.
हम्म.
किंवा देवीच्या देणगीच्या बाबतीत असो, गणपती देणगी मागणी बाबत असो किंवा शिव छत्रपतींच्या वर्गणीच्या बाबतीत असो, जयंतीच्या बाबतीत, त्यावेळी त्यांनी 10,000पासून 51,000पर्यंत चिनक्याला कुठलाही पक्षपात न मानता देणगी दिलेली.
हम्म. हम्म. समोर अजून काय उमेदवार नाही कोणी चर्चा त्यांची?
काय आता त्यांनाच माहीत, कारण ह्यांच्यासारखा असा स्ट्रॉंग नेता म्हणजे उमेदवार त्यांना मिळणं झाला असेल, त्याच्यामुळे त्यांनी क्लिअर केलं नसेल.
हा. हा हा हा.
हा नेता आपला स्ट्रॉंग आहे.
ह्या वर्षा दोन वर्षात गणपती मंडळांना भेटी देऊ, पुन्हा कोण मुलं गेले काय मागितलं तर त्यांना आर्थिक मदत करणे, काही करणे, सगळं एक नंबर योगेश खटकाळे उमेदवार आहे.
हम्म.
त्यांना उमेदवारच सापडणं झाले असं.
हा.
समोरचा उमेदवार बघून त्यांना उमेदवार देवा का नवा का बिनविरोध करतील, मला वाटतं 27 पर्यंत बिनविरोध करते, उमेदवारच त्यांना मिळाला.
हा हा.
शहाजीबापूंची काम आहेत, भरपूर काम आहेत.
हा. काय केले बापून?
रस्ते केले तर परत ते बंधाऱ्यातनं पाणी चालू आहे.
हा. हा.
बापू आल्यापासून पाणीच पाणी आहे.
हा.
अगोदर कुठं 55 वर्ष पाणीच नव्हतं ना.
आम्ही नुसतं एक विषय मांडला होता आमच्या इथं बाकडे पाहिजे, एका मिनिटात त्यांना 25 बाकडे जमा केली.
हा.
तिथं आता परवा आमच्या इथं काम होतं, नुसतं सांगितलं असं असं जायला अडचण आहे, आजच्या आज यंत्रणा लावून काम पूर्ण करून टाक.
हा. दर्शक हो नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जिल्हा परिषद निवडणुकीचा रणसंग्राम सध्याला चालू आहे. त्याच अनुषंगानं मी सांगोलमधल्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन तिथल्या नेमका लोकांचा प्रश्न, तिथल्या अडीअडचणी आणि तिथल्या नेमका लोकांचा कौल कुणाला आहे हे करता जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. मी आता कडलास गटामधले असलेलं चिनके या गावामध्ये आलोय. खरं तर संध्याकाळचा टायमिंग आहे. या कडलासची परिस्थिती नेमकी काय, ह्या ग्रामीण भागात लोक काय म्हणते ती. खरं तर शहाजीबापू पाटील आणि भारतीय जनता पार्टीकडून योगेश खटकाळेंची आई शोभा खटकाळे यांचं नाव खरं तर पहिल्यापासून चर्चेत आहे. दीपक आबा साळुंखे पाटील आणि बाबासाहेब देशमुख यांच्याकडून अद्याप ही नाव कोणतं देखील अजून आलं नाही, पण अनेक नावं या ठिकाणी चर्चेत आहेत. त्यामुळे ही निवडणूक ही दिवसेंदिवस वेगळ्या वळणावरती चालली आहे, वेगळं राजकारण वेगळ्या घडामोडी त्या ठिकाणी व्हायला लागली त्या. पण हे एकूण परिसर असला तरी पण ही लोक कुणाच्या पाठीमागं उभा राहणार हे देखील बघणं तेवढं महत्त्वाचं आहे. लोक शोभा खटकाळे यांना मतदान करणार आहेत का हे देखील तेवढं बघणं महत्त्वाचं आहे. का शेकापचा दुसरा कोणता उमेदवार आहे, बाबासाहेब देशमुख असतील किंवा त्यांच्या भागामध्ये काम असेल, हा एकूण परिसर खरं तर हा चिनकेच्या लोकांकडून त्या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. संध्याकाळचा टाईम आहे, लोक वेगवेगळ्या भागामध्ये बसली ती. खरं तर शहाजीबापू पाटील यांच्या माध्यमातून ह्या गावामध्ये काय कामं झाली ती का, गेल्या 1.5 वर्षापासून विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या माध्यमातून या भागामध्ये काय कामं झाली का, हा खरं तर संपूर्ण प्रश्नाची उत्तरं खरं तर आपण या ठिकाणी लोकांकडून घेऊया. काही लोक आहेत ते संवाद साधूया. नमस्ते हो, काय नाव?
नमस्ते. लक्ष्मण मिसाळ.
मिसाळ साहेब. बरं, चिनकेच गाव.
हा.
किती लोकसंख्या गावची?
4,500.
मोठं गाव आहे मग.
होय.
बर बर बर. काय आता जिल्हा परिषद कसं काय चालू आहे?
जिल्हा परिषदेला योगेश दादा खटकाळे.
योगेश दादा खटकाळे. कसं काय?
होय.
काय बरं?
कामाचा माणूस आहे.
हां, काय काम करतोय तू?
कामाचा काम कोणतंही सांगितलेलं काम कोणतंही ते मागे ठेवत नाहीत. सगळी काम करतात.
बर.
रस्ता असू द्या, काय कुठलीही अडचण असू द्या.
हम्म.
आता कालच भोसलेमुळ्यात इथं म्हणजे रानात जायसाठी तिथं पायपा पडलेल्या होत्या.
हम्म, हम्म.
ते पायपा आज सकाळी 8 वाजता चालू केले कामकाज.
बर, हां
त्यामुळे सांगितलेलं कुठलंही काम अडत नाही.
हां. कायम असतो माणूस उपलब्ध लोकांसाठी.
होय, कायमस्वरूपी उपलब्ध आहे.
हां, आता त्यांची आई उभं राहील त्या करतील लोक मग सगळे.
होय. होय, 100% करणार की.
हां, तुमचं गट कुठला आहे?
आमचा गट तसा आम्ही बापूजी माणसं आहे.
बापूंची. हां, बर.
हा, पण आम्ही योगेश दादाला मतदान करणार आहे.
आता काय तुमच्या गटात माणूस उभा आहे, पण अशी देखील एक तिकडे चर्चा चर्चा काय अफवा काय माहीत नाही, बापूची माणसं मदत करणार नाही ती म्हणते.
हा. हा. काय 100% करणार की.
हां, बर.
100% करणार. त्यात काय अडचण येणार नाही.
हां, म्हणजे बापून उमेदवार योग्य दिला इथं.
100% मतदान. होय, योग्य आहे.
समोर म्हणजे कोण आहे, म्हणजे दीपक आबाकडनं आणि बाबासाहेबांकडून कोण आहे उमेदवार?
ते मला तर काय माहिती नाही अजून, म्हणजे अजूनपर्यंत नाव काय माहिती झालं नाही.
हम्म, हम्म.
पण हे खटकाळे हे नाव म्हणजे प्रकाश झोतात आहे पहिल्यापासून.
बापूने आणले बापून.
होय.
हां, टक्केवारी घेऊन आणले म्हणते.
ती कसंही आणू द्या, पण पाणी येण्याला महत्व आहे.
हां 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 हां.
टक्केवारी घेऊ द्या, कसंही आणू द्या, पण पाणी महत्वाचं आहे.
बर बर. हां, कामाचा माणूस आहे बापू.
असं आहे. हा.
बर, मग कसं काय पडलं एवढं?
आता 60 वर्ष झालं पाणी नव्हतं, मग आता पाणी 5 वर्ष झालं पाणीच पाणी आहे सगळं.
हम्म. एवढं कामाचा माणूस विधानसभेला कसं काय पडला?
ते आता बघा, ते म्हणजे लोकांचं कसं आहे, खोबरं तिकडे चांगलं असं सिस्टीम आहे.
हम्म. हां, बर बर. बापू तर भाजपसोबत गेलती आता इथं जिल्हा परिषदला.
जाऊ दे, मग गेलं म्हणजे काय झालं, आता युती प्रत्येक जण करतोयच की, आपल्या सवडीने युती होतेच की.
हां हां हां. बर, मान्य आहे लोकांना.
हा.
कसं होईल गावात, किती 100% पैकी कशी मतं पडतील इकडे?
70-75% खटकाळे पडतील की.
70-75% पडतील का?
होय.
एवढं एकतर्फी गाव जाईल?
होय होय, 100% होय.
बर, समोरचा कोण जरी असलं तरी.
कोणीही असू द्या, कोणीही असू द्या, प्रॉपर चिनक्यातला उमेदवार असू द्या, तरी सुद्धा 70-75% पडणार खटकाळ्यांना मतदान.
हां, बर. हां, शिगाव लय विषय. नमस्ते.
बरं.
तुमचं बी म्हणजे खटकाळीच का तुमचं शेकाप आहे?
खटकाळे.
खटकाळे, योगेशदादा खटकाळे.
तिघं मिळून कोण बसलाय आता?
नाही मिळणार नाही.
हां.
आम्ही पहिल्यापासून बापूची माणसं आहे.
बरं.
जसं बापू आम्हाला कळतंय असं बापूचं आम्ही काम करतोय.
हां हां हां.
बापूला आतापर्यंत गावानं वनवीन मतदान दिलेलं आहे कायम.
बर.
आमदारकीला 2019ला 1200 लीड होतं, तालुक्यात 1 नंबर लीड होतं.
हां हां.
आता ज्याने 24ला सुद्धा 600 मताचं लीड आहे चिनक्यातून बापूला, तिरंगी लढत असून सुद्धा.
बर. आता विधानसभेत तुमचा पराभव झाला, मला सांगा.
पराभव म्हणजे झालं कसं, दोन ओपन समाजाचे म्हणजे आबा आणि बापू वेगळे झाल्यामुळं पराभव झाला.
हां. हं.
हे जर अगदी झाले असते तर अजिबात पराभव झाला नसता, 25,000 बापू आले असते निवडून.
हां. बर.
हे अचानक दोघांनी वेगवेगळे झाल्यामुळं मराठी मतात दोन फरक पडला.
हां.
त्यामुळं
मग आता जिल्हा परिषद बापूसोबत आबासोबत पाहिजे होतं.
आबा पाहिजे होतं, पण आबाचं पहिल्यापासून त्याने ठरवलं होतं आधी शेकाबरोबर जायचं जायचं ठरवल्यावर त्याने मस्त विचारलं, पण ते काय ऐकलं नाही.
हां.
असू द्या, मग आमच्याकडं पहिलाच बापूचा गट मान्य आहे, त्यामुळे आम्ही बापूचीच माणसं आहे, त्यामुळे बापूचं पहिलंच काम करतोय.
हां. हं. बर.
आणि योगीदादा आल्यामुळे तर डबल काम झालं.
हां.
योगीदादा कुठल्या बी गणपतीचा असू द्या, कुठला बी कार्यक्रम असू द्या, कोणतंही काम असू द्या, फोन केल्यासंग काम करणारा माणूस आहे.
हं. हं.
कधीही फोन करू द्या.
बर. हां.
आम्ही नुसतं एक विषय मांडला होता आमच्या इथं बाकडे पाहिजे, एका मिनिटात त्यानं 25 बाकडे जमा केली.
हां.
तिथे सांगोच तर.
बर. कामाचा माणूस आहे. हां.
आता परवा आमच्या इथं काम होतं, नुसतं सांगितलं असं असं जायला अडचण आहे, आजच्या आज यंत्रणा लावून काम पूर्ण करून टाकलं.
हां. बर.
तुम्हाला पाहिजे तर जाताना दाखवतो, तुम्ही बघू शकता रस्त्याचं काम सांगितलं काल आणि आज काम पूर्ण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता जाताना.
हां हां. बर. हां. आता समजा ह्या कडलास गटातल्या कुठल्याही माणसाने योगेश खटकाळेंना फोन लावला तर होतंय का?
हां, 100% कधीही सांगू द्या, फोन करू द्या, 100% काम होणार.
म्हणजे गटातला असं? हां. हां. बघा, तुम नंबर द्या चला त्यांचा सगळ्यांसमोर. सगळ्यांसमोर नंबर देताय, फोन नाही उचलले लोक तुमच्याकडे दिले.
देत आहे मग लगेच सांगतो.
हां. द्या नंबर बघू. खटकाळे साहेबांचा नंबर आहे. आता ही साहेब म्हणते तर कडलास गटात कुणाला जरी अडचण आली तर योगेश खटकाळे कधी फोन उचलते. तर बघा, फोन नाही उचलले लोक तुमच्याकडे येतील.
फोन कधीही केलं तुम्ही 24 तासात कधीही फोन करा.
हां.
रातच्या 2ला जरी आम्ही बोलवलं तरी येतोय माणूस.
हं.
दादा तुम्ही कधीही दवाखान्याचा असू द्या, कशाचंही काम असू द्या, कधीही फोन करा.
हां.
नंबर तुम्हाला सांगतो, नंबर घ्या, 77 200 73 43 818.
सांगा. हां. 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 बरं. हां, 77 243 818 त्यांचा स्वतः नंबर आहे.
हां, या नंबर स्वतःचा नंबर आहे, कधीही फोन करू द्या. रातच्या 2ला जरी केला तरी फोन उचलतात.
हां. आता खरं तर निवडणूक अगदी 10-12 दिवसावरती आली. शोभाताई खटकाळेंचं नाव चर्चेत आधीपासून आहे, जवळपास निवडणूक लागाय आधीपासून त्यांचं नाव चर्चेत आहे. समोरच्या माणसाचं अजून का नाव चर्चेत आलं नसतं?
अहो त्यांना उमेदवारच सापडणं झाले असं.
हां.
समोरचा उमेदवार बघून त्यांना उमेदवार देवा का नवा का बिनविरोध करतील, मला वाटतं 27 पर्यंत बिनविरोध करते, उमेदवारच त्यांना मिळाला, अशी त्यांची परिस्थिती आहे आता सध्या.
हां हां. बर. हां.
घाबराय न त्यांना उमेदवार देऊ का नको चित्त नाहीच म्हणतोय, उमेदवार उभा राहणार नको म्हणतोय पुढं, अशी परिस्थिती झाली आहे.
हां हां हां. हां हां. म्हणजे याचं सगळ्या गटासोबत संबंध आहे त्यांचा.
<clears throat> संबंध म्हणजे माणूस असा आहे की रॉयल की 24 तास कामातला माणूस आहे, कधीही सांगा का म्हणतोय काय काम करणार माणसं आहे मग म्हणते.
हां हां हां. शेकापची माणसं मदत करतील का ह्यांना?
शेकापचा नाव कोणच त्याला मानवी माणूस येणार निवडून आहे.
हां हां. पण शेकापची तुमच्या गावातली काय माणसं आहेत?
शेकाप आमच्या गावात नाहीच तर कसलं सांगायचं. शेकाप असताना 200-300 मतं <clears throat> त्याने त्यांच्या त्यांच्या ठरवायचं त्यांनी कोणाला द्यायचं, पण सगळे इथं चालणार फक्त बापू गट आहे.
हां. हां हां. पण ठीक आहे, सगळं इथं चालणार, बापूस गट चालणार आहे. पण ह्यांनी जे नंबर दिला इथं, त्या नंबरवरती सांगतात की एवढा विश्वास आहे कार्यकर्त्यांना इथला की कधीही रात्री निम्या रात्री जर अडचण आली, दवाखाना असेल, बाकीचे काय अडचण असेल सांगोला तालुक्यातल्या, तर त्या नंबरवरती फोन लावा आणि संपर्क करा असं म्हणते तरीही. आणि जर नाही काय म्हणते तर या माणसाला तुम्ही फोन लावा, या माणसाचा पण नंबर तुम्हाला मी शेवटला देतो. या आबा इथं काय म्हणते बघू. राम राम.
राम राम.
जागा जागा द्या की बसाय मला.
आज काय झालंय माहित आहे का?
सांगा की.
आज शहाजीबापू आमच्या गावाला आलेले आहेत.
हा.
1990 सालापासून शहाजीबापू आमच्या गावाला येतात.
हा.
आमच्या गावाचा शहाजीबापून भरपेट विकास केलाय.
हा.
पाण्याची टाकी त्यांनीच आणल्या, रस्त्याचं काम त्यांनी भरपेट केले, ते पाणी आणले, गावचा विकास भरपेट शहाजीबापून केलाय.
हा. हा. बर.
आणि शहाजीबापू किती वेळा पडला तरी बी आटून उठून उभा राहिलाय.
हा.
आणि त्यानं जी माणूस कोण देईल त्याला चिनक्यातला आमच्या 75 ते 80% मतदान त्यांना मिळणार.
हा. दिला कोण उमेदवार कोण आहे?
कोण कोण बी देऊ द्या, तेच म्हणू नका आता पुढं माग कवा बी देऊ द्या, बापूच आम्ही ऐकणार आणि बापूची माणसं आम्ही आहे.
हा.
हा, ठामपणे सांगतो, आम्ही बापूची माणसं आहे.
बापू.
दुनियातल्या नद्या आटल्या होत्या, दुनियातल्या नद्या आटल्या होत्या, आपण कोयनेतनं पाणी बापून आणायला लावलं फडणवीसखंड.
हा. हम्म. हम्म. हम्म.
परत एकनाथ शिंदेनं कोयनेत टाकलं, कृष्णेत टाकलं, टेंभूत टाकलं आणि टेंभूतनं पाणी इकडं आणलं.
हम्म. बर.
हे आमच्या सांगोल तालुक्याला सोनलवाडी जे हे सगळ्या धनगर समाज हे बापूच्या पाठीमागं आहे.
हा.
एकदम निवडून येतील. जय रामकृष्ण हरी, भारत माता की जय.
ही खर तर प्रतिक्रिया शहाजी बापूंच्या कार्यकर्त्याची बघायला मिळते. तेवढा जोश आहे बापूंकडे सत्ता म्हणजे बापू आमदार नसताना देखील या भागातली अनेक कामं बापू अनेकांचा प्रश्न सोडत येतात. अजून काही लोक आहेत ती संवाद साधूया, चर्चा करूया. नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
अंकुश मिसाळ.
मिसाळ लय ती गावात या.
सगळं मिसाळच गाव आहे.
बर बर बर. काय मिसाळ कोणीकडे मिसळणार आहे आता?
मिसाळ आता बापूच्या माग.
बापूच्या मागं. म्हणजे सगळी मिसाळ फॅमिली बापूच्या मागं जायची.
हां, बापू सांगतील ते. होय होय, सगळे मिसाळ आहेत थोडी भाऊ तिकडे बी.
हा. आता काय बापू आमदार नाही तर काय ना, जाऊया आता दुसरीकडे कोणीकडे.
तसं कसं असतं, आमदार नसलं हे 50 वर्ष झालं आमदार नव्हता तेव्हा बी त्या मागच होतो ना आम्ही.
हा. हा हा हा.
आता बी त्या मागच जाणार ना आम्ही.
सोडाय नाही बापूला.
हे अजिबात नाही.
हा. आहे होती ते काम बापूच्या माध्यमात इकडं.
आता सगळी कामं त्यांनीच केली. ही रस्ता दिसतोय कसा आहे, कवा आयुष्यात नव्हता इथं.
हम्म. हा.
बघाय कसा आहे डांबरी इथला.
बापूची सत्ता आल्यावर लय दहशती लय वाढली म्हणून सांगोलमध्ये, खरं आहे का ते?
आता काय कमी आहे का?
हा.
आता 1.5 वर्षात काय कमी झाली का दहशत? वाळू अशी पहिली एक गाडी चालत होती, आता 50 गाड्या चालते रात्रभर बघा इथे येऊन.
हा हा. लक्ष नाही कोणाचं.
आता कोण द्यायला लागले लक्ष?
हा हा हा. बर.
बोला की अजून.
बापूंची उमेदवार दिला आता ती खटकाळे साहेब. आहे लोकांचं म्हणजे लोकांनी आहे माणूस ते.
होय होय, चांगला आहे, चांगला आहे.
हा. आहे तुमचा संपर्क ते असतो येणं जाणं.
हो होय, येते.
हा. येतील बसतील निवडून त्याची.
आता निवडून आल्यातच जमायती.
बर.
हां, हो हो.
एवढं लवकर? हा.
अहो समोर लय मोठे ताकदी या मोठं पक्ष आहे पुढं.
अजून उमेदवारच नाही त्यांचा, आणि ताकदी कुठली आणायची त्या?
हा, उमेदवार मिळेल नाही.
नाही, कुठं आहे उमेदवार?
हा,
अजून नाहीच ना त्यांचा उमेदवार.
त्यामुळे खटकाळ्यांना सोपं जाते.
होय, सोपं जातं.
ठीक आहे, खटकाळ्यांना सोपं जाते म्हणते. दादा नमस्ते हो.
नमस्कार.
काय नाव, काय काम करताय?
विनायक शितोळे, शेती करतोय. हा हा, डाळिंब.
शेतीच डाळिंब. डाळिंब म्हणजे काय मोठा विषय इकडे मोठं बागायत करायचं.
हो हो हो.
बसाय तुम्हाला काय भ्या वाटतंय का इथं? हा, काय इकडे जिल्हा परिषद कसं चालू आहे?
जिल्हा परिषदला जे बापू जे उमेदवार देईल ते 100% निवडून येणार.
हा, बापूजी उमेदवार दिलं हलगी लावणार
देईल ते 100% येणार, हलगी लावूनच निवडून येणार.
म्हणजे एवढं बापूजी कसं काय इकडे वातावरण?
कारण एवढी कामच झाली ती 50 वर्षात जी काम झाली ना तेवढी ही 5 वर्षात कामं झाली जिंक्यामध्ये.
हा, असं मग ते कडलाच गट आहे दीपक आबा लय मानणारा वर्ग आहे.
काय नाही, कोण मांडणारा बिनणारा काय नाही. जे बापू जरी दगड जरी उभा केला तर इथे 100% निवडून येणार.
एवढं बापूच काम आहे तिथं.
भरपूर कामं, कुठल्याही गावात गेल तर तुम्हाला सगळी कामच दिसणार.
बर बर. हा, आता जी खटकाळी उमेदवार दिली बापूने, हे बापूने योग्य उमेदवार दिला का दुसरं कोणी?
भरपूर काम आहे ती. हो, एकदम योग्य उमेदवार दिलाय.
हा,
एकदम म्हणजे एकदम योग्य उमेदवार दिलाय आणि 100% निवडणार. रोज जनसंपर्कात असणारा माणूस आहे तो.
अशी चर्चा आहे की बापूजी लोक त्यांना मदत करणार.
काय नाही, काय नाही, काय नाही. बापून जे सांगेल ते 100% निवडून येणार. मदत करणार नाही असं काय नाही. नुसते हे विरोधक वावड्या उठवते ते, काही सुद्धा त्याचा फरक पडणार नाही.
हा हा हा, तुम्हाला मान्य आहे उमेदवार ते?
आम्हाला हा 100% मान्य आहे.
आहे ते काम करतील.
होय, भरपूर काम आहे ती. त्यांनी सुद्धा आता आमच्या गावात ह्या वर्षा 2 वर्षात गणपती मंडळांना भेटी देऊ, पुन्हा कोण मुलं गेले काही मागितलं तर त्यांना आर्थिक मदत करणे, काही करणे, सगळं एक नंबर योगेश खटकाळे उमेदवार आहे.
आहे तर संपर्क किती मोठा आहे त्यांचा.
एक नंबर संपर्क भरपूर मोठा आहे.
आता त्यांची
बापू प्रेमी आहे. इथं 80% मतदान योगेश खटकाळ्याला होणार.
डोळं दाखवून.
डोळं झाकून 80% मतदान होणार.
बर, मी येणार 7 तारखेला मुलाखत घ्याय परत.
आणि नक्की मुलाखत घ्यायला इथं यायचं 100%. गुलालच उधळायला यायचं तुम्ही.
ठीक आहे, एवढ्या विश्वासाने लोक आपल्यासोबत बोलते ते, कारण शहाजी बापूंची कामं असतील आणि योगेश खटकाळच्या माध्यमातून देखील मोठा जनसंपर्क या भागामध्ये असेल. खरं तर त्यांना मारणारा वर्ग या भागामध्ये मोठा दिसतोय आणि 80% मतदान देखील त्यांच्या बाजूने होईल अशी चर्चा या भागातून बघायला मिळते. तर एक किराणा दुकान आहे का हॉटेल आहे काय काय ना काय? नमस्ते हो, कसलं दुकान आहे नेमकं?
नमस्ते. हे किराणा दुकान आहे.
किराणा दुकान आहे.
हा.
बर बर बर. काय ते किराणा दुकानाला आले लोकांची काय चर्चा जिल्हा परिषदची?
चालू आहे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात चर्चा.
हा, वातावरण तापायला आले हळूहळू.
वातावरण लागले तापायला.
कोण इकडे कोणाला चालेल? बापू चालेल का दीपक आबा चालेल, बाबासाहेबांचा कसं?
बापूच चालेल.
शहाजी बापूंचा का बरं बापू चालतो इकडे गट?
होय. शहाजी बापून गावात विकास कामं केली ती. विकास कामाच्या जोरावर शहाजी बापू चालणार.
काय दिसत नाही म्हणते बापू काम कागदावर काम म्हणते फक्त.
कागदावर कुठे आहेत? प्रत्यक्ष जाऊन बघा तुम्ही.
हा, काय मी जर तुम्हाला म्हणला
गावातलं छोटं मोठं रस्तं बघा.
नाही नाही काय मी जर तुम्हाला म्हणलं चला कामं दाखवाय बापू, दाखवणार तुम्ही कामं?
हा. हो, धावतो की.
हा, म्हणणार लय वर गावात.
बापूला मानणारा आमच्या गावात 70% वर्ग आहे.
उमेदवार कोणत्याला माहिती आहे बापून?
माहित आहे.
कोण?
योगेश खटकाळे.
योगेश खटकाळे.
हा.
बर, कसं आहे माणूस?
चांगला आहे की.
हा, निवडून येण्यासारखं आहे काय उगाच आहे?
हो, 100%.
काय ठीक आहे, योगेश खटकाळे निवडून येतील अशी चर्चा आता सध्याला बघायला मिळते.
होय.
तर अजून काय लोक आपल्यासोबत थांबले ते. नमस्ते, काय गावात संध्याकाळचं?
नमस्ते. आम्ही सोनवाडीचं,
सोनवाडी. मग इकडे कोणीकडे?
मेंढरा तिथं.
मेंढरा येते काय? मग सोनवाडी कुठं आली?
हां, इथं एखतपूरच्या वर.
बर, काय इकडे सांगूचं काय वार चालू आहे इकडे? कोणाची हवा आहे?
हाय, चालू आहे की.
हा, कोणाचं?
होय, हाय शहाजीबापूची हवा चालू आहे.
शहाजी बापूजी का बरं बापूजी हवा आहे?
हा. आता आमची ते शहाजीबापूलाच आहे ती.
बर.
होय होय.
शहाजी बापू नाही, बाबासाहेबांना नाही?
नाही नाही, मागल्या मतदानात सुद्धा बाबासाहेबाला आम्ही नव्हतो.
बर. हां.
नाही नाही नाही.
बर. हां हां. आता म्हणजे तुम्ही धनगर समाजाचा कोण आहे?
हा, धनगर समाज.
हा, मग बापू काम करत नाही ती म्हणे धनगर समाजाची.
बापून तर कामं केली त्या 5 वर्षात.
हां.
हा, पाणी आम्हाला आत्ता बापून आणून सोडलंय.
बर बर. हां हां
हा, सोनवाडीला. सोनवाडी अजनाला आत्ता पाणी आलंय, चालू आहे ते काम अजून.
हां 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 हां. बापूकडे गेले असं बापू म्हणते का गटतटाचं राजकारण असते जातीपातीचे बापूकडे?
आम्ही बापूच्या वेळेस लय केलं हो.
हां हां
होय होय. या जनाळ्याच्या बापूरावनं हे आम्ही लय केलं, पण ते ह्या जगावर असतो, एक दोघापाशी काय नसतं, समाजाने नसतं म्हणून चालत नाही, सगळ्यावर राहतं मतदान, म्हणजे सगळ्यांनी टाकावं लागतं.
हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म. पण बापू गटतटाचं राजकारण करतात कधी?
ते दीपक आबान बापूला झोका दिला, नाही तर बापू पडत नव्हतं.
हां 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 हां. बरं बरं. हां.
हा,
मग आता सोबत नाही ती बाबा आता बी सोबत नाही.
आता नसलं तर आता त्यांना खात नाही, बाबासाहेबला कोण खात नाही आता.
हां.
होय होय होय.
बाबासाहेबाला का बरं नाही आपण जायचं बाबासाहेबाकडे?
नाही नाही, आता नाही, बाबासाहेबाला जातच नाही ती.
हां
आता ह्या 5 वर्षात तर बाबासाहेबांना लयच वाईट केली ती.
हां हां हां.
हा, होय होय होय.
बर. आता तुमच्यातला माणूस आहे इथे.
माणूस असून का करायचं हो, तसं नसतं.
हां
माणूस आहे म्हणून चालत नसतं.
हां
55 वर्ष माणूस आहे म्हणून आमच्या लोकांनी अशी वाऱ्यावरून फिरली ना, आमची सोनवाडी अशी डोंगरावरून फिरली वर बिन पाण्याची. मग आमची पाण्याशिवाय आम्हाला इकडे परगावला फिरायची काय गरज आहे का मेंढर घेऊन?
हां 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 हां. बरं बरं. हम्म, हम्म. काय काम तिकडे विकासच नाही काय?
काय सुद्धा विकास नाही.
हां
शेततळी पाडूनच आम्ही मिळलो, त्यात ते कर्ज भरूनच.
हां हां हां.
हा, बाकी काय विषय झाला नाही.
बर बरं बरं. आता जिल्हा परिषदला काय आहे? येईल का शहाजी बापू शेता?
येते द्या, येते येते द्या.
हां. येते त्या विश्वास आहे.
होय होय होय.
ठीक आहे बाबा. म्हणजे एक चर्चा सांगोलमध्ये होती की शहाजीबापू पाटील धनगर समाजाची कामं करत नाही ती, पण ही खरं तर चर्चा अफवाच म्हणावं लागेल, कारण आता हा धनगर आपल्या कुठल्या जातीपातीवर जायचं नाही, खरं तर आपला उद्देश नाही, परंतु हा माणूस खरं तर शहाजी बापूंनीच कामं केली या भागामध्ये. आमच्या गावामध्ये पाणी आणलं, 55 वर्ष फक्त आमच्या गावाला झुलवत ठेवलं. बाबासाहेबांनी देखील कोणती कामं केली नाही, चर्चा बघायला मिळते. शहाजी बापूंच्या पाठीमागे मोठा वर्ग असला बघायला मिळतोय. साहेब नमस्ते, काय नाव?
नमस्ते. भीमराव मिसाळ, ग्रामपंचायत सदस्य.
बरं बरं. पुढे या काय इथं? हा, ते मी ओळखलेच नाही की ते दाढी बिडी आपले कपडे बिपडे, कारण आमचं भारत मी असतो पंढरपूर तालुक्यात.
हा.
काय आता इकडे सांगोलमध्ये काय म्हणते जिल्हा परिषद इकडे?
जिल्हा परिषद काय बापूजी आहे की हवा आहे भरपूर.
बापूची?
बापूची हवा आहे.
हा हा.
योगेशदादा खटकाळे उभा राहिले जातात.
अहो बापू एकटा इथं, तिकडे दोन ताकदी मोठ्या.
त्यांचे किती पण ताकद असू द्या, पण बापूचं काम बोलतंय, दुसरं काय.
हा. बर.
बापूचं काम जोरात आहे ना सगळीकडे.
हा. योगेशला खटकाळ्याबद्दल काय म्हणणं आहे?
योगेशदादा खटकाळे पण आपल्याला भरपूर त्यांनी सहकार्य केले.
हा.
ते काय माणूस एवढा हे नाही, म्हणजे कुठलंही आपण काम करा त्यांना मागायला गेलं तर ते काय नाकारणारा माणूस नाही काम.
हा. हम्म, हम्म.
आपले काम त्यांनी भरपूर केलेत योगेशदादा खटकाळेंनी, त्याच्यामुळे त्यांना आपण यावेळेस जिल्हा परिषदला आपण त्यांना सपोर्ट करणारच आहे.
बर. हा. समजा हम्म. हा हा.
आणि <clears throat> भरपूर मताने त्यांना चिनके गावातून आपण त्यांना बऱ्यापैकी मताने त्यांना हे करून देणार, लीड आपण देणार आहे गावातून.
बर. ग्रामपंचायत कोणाकडे तुमची?
ग्रामपंचायत बापू गटाची.
बापू गटाचीच आहे. हा, जनतेचा सरपंच आहे का साहेब?
जनतेचा सरपंच आहे, पण दीपक आबा सरपंच आहे सध्या, पण बॉडी बापूजी आहे.
हा हा हा. बरं बरं. मग आता दीपक आबाची ही आता अनेक लोक म्हणतात की शहाजी बापूची माणसं योगेश खटकाळेला मदत करणार नाही ते.
नाही, 100% करणार.
सगळं एक नाही झाडून.
जाडून करणार.
शेकापची माणसं काय चर्चा चालू आहे त्यांच्या इकडे, म्हणजे काय वाटतंय का?
नाही, तर आपल्या शेकापलंही नाही.
नाही, पण पाहुणे रावळ्याच्या इकडे भागात काय शेकापचे काय म्हणतात?
नाही, काय सुद्धा पाहुणे रावळ्यात पण गेलं तरी ते शेकापूर नाराज जाते.
हां.
कारण ते काय सारखं दीपक आबा त्यांचं खालवर खालवर चालूच असतं या.
हां हां हां.
या पक्षात त्या पक्षात, त्या पक्षात नाही या पक्षात.
हम्म, हम्म, हम्म.
आता तुम्ही नगरपालिकेला बघितला चला काय झाले काय नाही, त्याच्यावरून ते चालू आहे ना आता हे पण.
हां हां. हम्म. दीपक आबासोबत असावं असं वाटत होतं जिल्हा परिषद
100% पाहिलं होतं.
बापूसोबत.
बापूसोबत दीपक आबा पाहिलं होतं, पण ते आले नाहीत.
हां. हम्म.
योगेशदादा आले, त्यांनी आले नाहीत.
हां हां हां. बर.
त्यामुळे योगेशदादाला 100% इथून बऱ्यापैकी लीड जाईल.
जाणार.
चिनक्यातून 100% गावातून लीड जाणार बापू यांना, बापू गटाची.
ठीक आहे बाबा. चिनक्यातून बापू गटाचे योगेश खटकाळे, त्यांची आई शोभाताई खटकाळे यांना लीड जाणार होते. साहेब नमस्ते.
नमस्कार.
तुम्ही कुठे जॉब लागा शेती?
ग्रामपंचायत सदस्य.
तुम्ही पण ग्रामपंचायत सदस्य, दोघं पण एकाच पार्टीत. बरं, किती मतं निवडून आलं?
हे 206 मतांनी निवडून आले, 4 नंबर वार्डात.
बरं, नाही मतं निवडून आला तुम्ही पण 206 म्हणजे काय सोपं नाही सांगोलामध्ये तर.
घरचे आहेत आमचे सदस्य.
घरचे सदस्य येते. बरं बरं. काय म्हणते जिल्हा परिषदचं एकूण इथं बघत असणं काय चालू आहे चर्चा?
झेडपी योगेश दादा.
योगेश दादाच. आता मी तिथनं आलोय बरं का, मला विरोधी माणसं म्हणून कुठे सापडतील इथं?
खाली सापडतील, देवळाकडे सापडतील, ग्रामपंचायत ऑफिसला असतील.
शेकापच्या बाजून बोलणार लोक
काय ते काय आहेत कीच, सर्व पक्षीय गाव असते.
सापडतील खाली गेल्यावर. पण आतापर्यंत काही बापूच लोक म्हणला तिथं.
काम बोलतोय बापूंचं.
हां.
5-5.5 हजार कोटीचा विधानसभेच्या 2019च्या निवडणुकीनंतर 5-5.5 हजार कोटी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बापूंनी तालुक्याचा विकास घडवलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म,
पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत असो, शेतीच्या पाण्याच्या बाबतीत असो किंवा सर्वसामान्य माणसांचं कोर्ट कचेरी असो, तहसील असो, काय असो, ते कामं मार्गी लावलेली आहेत बापूंनी.
हम्म. बापूने. बापूचा पराभव झाला खंत आहे मनामध्ये कुठं आमदारकीने.
लय मोठी खंत आहे ते, न सांगता येणारी खंत आहे.
हां. हां, तालुका पाठीमागे गेल्यासारखं वाटतोय.
10 वर्षांना पाठीमागे गेला.
हां.
आज 15-16 महिने झाले विधानसभाची निवडणूक होऊन.
हम्म.
विधानसभेच्या निवडणुकीनंतर ह्या चिनके गावात म्हणून 1 रुपयाचा निधी कुठला आलेला नाही विद्यमान आमदारांच्या मार्गदर्शनाखाली किंवा नेतृत्वाखाली.
हम्म. हां हां हां. बर.
पण बापूंनी विधानसभेच्या 2019 नंतर 2.5 वर्ष या काळात शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जो काही निधी आणला त्यापैकी 16 कोटी 70 लाख रुपये चिनक्याला निधी दिलेला आहे.
हम्म. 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 हम्म, बर. योगेश खटकाळेबद्दल वैयक्तिक मत काय वाटतं?
योगेश खटकाळे हा सर्वसमावेशक माणूस आहे, उमदा तरुण आहे.
हां. हां.
काम करण्याच्या बाबतीत त्यांची कुठल्याही पद्धतीची नाराजी नसते.
हां.
जे सांगेल ते काम योग्य पद्धतीने करतात.
हां.
आणि ह्याच्या अगोदर ते योगेश खटकाळे ज्यावेळी चिनक्यात आले तर आम्ही काय क्रिकेटच्या बाबतीत असो किंवा देवीच्या देणगीच्या बाबतीत असो, गणपती देणगी मागणी बाबत असो किंवा शिव छत्रपतींच्या वर्गणीच्या बाबतीत असो, जयंतीच्या बाबतीत, त्यावेळी त्यांनी 10,000पासून 51,000पर्यंत चिनक्याला कुठलंही पक्षपात न मानता देणगी दिलेली आहे.
हम्म. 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 म्हणजे लक्ष असते त्यांचं कायम.
लक्ष असते काय, सत्तेचा विषयच घेत नाहीत ते.
म्हणजे सत्ता असो नसो. हां बर.
आणि त्यांनी रात्री आम्हाला इथं रात्री येऊन गेलेत, रात्री पण सांगितले मला सत्ता किंवा ही काम माझं काम आहे फक्त लोकांचं सेवा करणं, मग करत राहतील एवढा विश्वास आहे आमच्या.
हां हां आणि करत राहतील विश्वास आहे लोकांना. पण आता शेवटचा प्रश्न आहे, ते करतं दीपक आबांचं काम त्यांनी केल्याची चर्चा आहे भागामध्ये, तुम्हाला जास्त माहिती मिळाल्यापेक्षा.
हो,
म्हणजे दीपक आबांचं काम केलंय, आता बापू पण, मग बापू लोक कसे स्वीकारतील?
स्वीकार, बापूंनी दगड जरी दिला तरी लोक स्वीकारतात.
हां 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 बर.
योगेश दादा तर मग अतिशय चांगला माणूस आहे, त्याच्यामुळे काही विषयच येत नाही.
हां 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 बर. नमस्ते, काय नाव?
नमस्ते, बोला. अगतराव भोसले.
बर, वय किती?
वय 75.
बर, म्हणजे गावात काय चालू आहे बघा, आला का काय करायचं इकडे?
काय नाही, आलोय सर, आलोय का वातावरण.
काय चालू आहे गावात चर्चा बिर्चा ऐकायला?
हा होय.
हां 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 ध्यान असतंय गावाकडं. हां हां काय आता इकडे लोक काय बापूच्या हवामानला येतील?
आहे आपलं काय. हो, मग आहेच की बापूच निष्ठावंत असल्यानेच आम्ही आहे.
हां बरं, कधीपासून आहे बापूकडे तुम्ही?
आम्ही पांढरे झाले.
हां, बापूकडं पहिल्यापासून.
काँग्रेस काँग्रेस ही बाजूपासून जे आहे ते आहेच. आम्ही काय ते पक्षी का पात बदललं नाही ना. आता एक खटकाळे आहेत, त्यांनी त्यांच्या बापूचं नाव आलं का त्यांनी त्यांना माहिती सगळ्यांना गावात आज काम करून घेतले आमचे स्वतःच्या
हां हां म्हणजे बापू काय 9, 10, 11 वेळा पडले तरी पण तुम्ही त्यांच्यासोबत होता, सोडलं नाही?
एक वडा होतो. होय. नाही सर.
ते साहेबात काय म्हणतो भाऊ? नमस्ते हो.
नमस्ते.
हटलंय काय आपलं?
हां, धना शितोळे.
काय नाव? बरं, जरा आवाज थोडा मोठा काढा की मी जरा इथे.
धना शितोळे.
हां, माणूस एवढा मोठा ना आवाज बारका कसं चालायचा? काय इकडे जेडपीच कसं चालू आहे का नाही?
काय चालू आहे बापू, शहाजी बापूंच.
शहाजी बापू.
हम्म.
बर, आता आमदार दुसऱ्या पार्टीचे, जिल्हा परिषद दुसऱ्या पार्टीला कसा मेळ लागायला इथं?
आमदारचं काय आता इथं या या गावात काय चालत नाही आमदारचं.
हां,
फक्त बापू.
कुठं पहिल्यापासून म्हणते. साहेब नमस्ते हो.
नमस्ते.
काय नाव तुमचं?
वैभव शितोळे.
बरं, पहिलवान करताय काय करताय काय?
काय नाही, मी बँकेत आहे, पैलवान करत नाही, काय करत.
हां हां तब्येतीवरून वाटलो आहे का चालू आहे. बरं. काय इकडे जिल्हा परिषदला कोण बापू म्हणते, तिकडे शेकाप म्हणते ते.
शेकाप हे काय नाही, फक्त बापूशिवाय दुसरं कोणी येत नाही.
हां,
आणि ही मागच्या इलेक्शनला मी सगळ्यांनी बघितलंय, त्यामुळं सारखं सारखं प्रत्येक गोष्टीला बापूच्या पाठीमागं सगळा समाज ही सांगण्यात काय अर्थ नाही.
कुठल्या इलेक्शनला बघितलंय?
आता नगरपंचायत नगरसेवकचे जे इलेक्शन झालं, सगळी एका पारड्यात असली तरी बापूचं पारडं कायम जड आहे.
हां हां
आणि चिनका असं गाव आहे ते शहाजी बापूचं पारडं इथं कायमच जड राहणार आणि ज्याला 100% राहणार.
आता जिल्हा परिषदला राहिला इथं. हां,
त्यामुळं डोळं झाकून आम्ही अजून पण गुलालाच आहे असं आम्ही ठरवलंय आणि मानलंय पण.
म्हणजे 7 तारखेला 100% तुमचा गोल आहे.
100% 100%. ह्यात काय सांगायची दुसरं काही वाक्यच नाही ह्याला.
हां, आता हे तुमचं गाव सोडलं, पण बाकीच्या गावात काय लय माणसं म्हणते.
बाकीच्या सुद्धा गावात सध्या कसं आहे, माणूस कोणाची बघत नाही, माणसाचा विकास बघते ती.
हां हां हां
विकास बघितल्याशिवाय तर कोण मतदान करणार नाही.
हम्म,
आणि गावाला प्रत्येकाला सांगोला तालुक्याला बी माहिती आहे विकास कोण करते आणि विकास कोण करत नाही, अशी गोष्ट आहे.
हम्म. बरं बरं. हां, आता कोण आहे उमेदवार बापूकडे इकडं?
आता आपल्याकडं शोभाताई खटकाळे म्हणून उमेदवार आहेत आपल्या.
हां, काय मग काय त्यांच्यावर काय विश्वास ठेवला आपण आता?
आता आपल्याकडे विश्वास ठेवण्यासारखं म्हणजे कसं आहे, बापू आमच्या गावाला पहिल्यापासून म्हणजे कसं आहे, आमच्या म्हणजे पाक आता आमची ही दुसरी पिढी आहे.
हां. हम्म, हम्म.
बापू कायम बापून ह्यांना मत करायचं म्हटलं का 100% बापूचं गाव पाठिंबा देते.
हम्म, हम्म, हम्म.
बापू तिथं ते मागल्या नगरसेवकच्या इलेक्शनला जसं बापू बोलले, हरला तरी राजा आणि जिंकला तरी राजा, तसं चिनक्याच आहे.
हा. हा, हा.
बापू जरी पडला तरी आमच्यासाठी राजाच आहे आणि जिंकला तरी बी आमच्यासाठी राजाच आहे.
दीपक आबा साळुंखे पाटील या निवडणुकीत बापूसोबत असं असं वाटत होतं.
नाही नाही नाही.
हा.
आणि विषय कसा आहे, इथं आबा असो, बाबा असो, नाही बापू असो, चिनक आणि सांगोला तालुक्यात ठराविक गावं ही बापूच्या पाठीमागे 100% येते.
हा. हा.
त्यामुळं काय सारखं म्हणजे कसं आहे, पाण्याचा प्रश्न कोणी सोडवला ही अख्ख्या तालुक्याला माहिती आहे, कोणी काय केलं हे तालुक्यालाच माहिती आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे बापूच्या पाठीमागणं मग लोक हलत नाहीत.
हा, हीच प्रतिक्रिया करतो या गावातल्या लोकांची बघायला मिळते. आपण अनेक लोकांसोबत संवाद साधतोय, अगदी सुरुवातीपासून आता ग्राउंड रिपोर्टचा शेवट या भागामध्ये इथं करतोय, पण बापूशिवाय लोक आपल्या या भागामध्ये तयार नाही. ती अनेकांना विचारलं की शेकापची माणसं कुठे भेटतील बोलाय, तर लोक अजून त्या ठिकाणी म्हणतात की शेतकरी कामगार पक्षाची लोक आमच्या गावामध्ये नाहीत आणि बोलणार देखील नाहीत. कारण एकूण जर परिस्थिती बघितली सांगोलची तर बापूंना मानणारा मोठा वर्ग आहे. विकासाच्या कामावर लोक या भागातली जाणार आहे. ती ज्या पद्धतीनं सांगोलचं आजपर्यंत नुकसान झालं आहे आणि खरं तर बापू आल्यापासून या भागामध्ये जी कामाला सुरुवात झाली आहे, मी अनेकांना विचारलं की जी बापूंची तुम्ही कामं सांगता ती कामं दाखवता येतील का, तर अनेक जण लोक त्या ठिकाणी आपल्यासोबत बोलून दाखवतात की होय, तुम्ही माझ्यासोबत चला, बापूंनी ज्या ज्या भागामध्ये कामं केली ती तुम्हाला दाखवतो. ज्या पद्धतीने या भागामध्ये या 2024ला परिवर्तन झालं, शेतकरी कामगार पक्षाचा आमदार आला, परंतु त्या आमदारांनी 1.5 वर्षामध्ये कोणतं देखील काम केलं नाही, उद्घाटन केलं नाही, कुठं नारळ फोडला नाही, अशी देखील प्रतिक्रिया करते या भागामध्ये बघायला मिळते. शहाजीबापू पाटील यांनी उमेदवार या कडलास जिल्हा परिषदेतून दिलेले शोभाताई खटकाळे, खरं तर त्यांचे देखील नाव लेखी या भागामध्ये मोठं आहे. त्यांना देखील मानणारा वर्ग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती दिसतोय. त्यांच्या कामाची पद्धत असेल किंवा लोकांसोबत संपर्क असेल, लोकांच्या अडीनडीला येणारा माणूस असेल, अशी एकूण प्रतिक्रिया खरं तर लोकांची त्याबद्दल सध्या तरी बघायला मिळते. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये शहाजीबापू पाटील यांना हे चिनके गाव जवळपास 80% जाईल अशी देखील लोकांनी त्या ठिकाणी आपल्यासोबत बोलून दाखवलंय. पण निवडणूक आहे, त्या राजकारण आहे, अनेक यामुळे घडामोडी होणार आहे, त्या अनेक आर्थिक पावर असेल, बाकीच्या पावर असेल, सगळ्या त्या ठिकाणी ताकदीचा वापर केला जाणार आहे. आणि ह्या निवडणुकीचं चित्र खरं तर कसं स्पष्ट होईल देखील बघणं महत्त्वाचं आहे. पण अजून देखील समोरचा उमेदवार कोण आहे त्यामुळं समोरच्या पार्टीकडून त्या ठिकाणी लोक अजून देखील सांगत नाहीत किंवा त्यांचा उमेदवार त्या ठिकाणी अजून देखील घोषित झाला नाही. 2-3 दिवसामध्ये त्यांचा देखील उमेदवार घोषित होईल. आणि खरं तर या एकूण राजकारण बघत असताना किंवा आता सध्या तरी ग्राउंड रिपोर्टमध्ये योगेश खटकाळे आणि शहाजी बापूंचं पारडं या गावामध्ये जड असल्याचं बघायला मिळतंय. कॅमेरामॅन अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, चिनके.